नमस्कार मंडळी, नवरात्री म्हणजे साक्षात जगत जननी दुर्गा देवीचा उत्सव. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण स्त्री शक्तीची उपासना करतो आणि आपली जी कुलदेवी असेल तिची भक्ती आपण मनोभावे करत असतो, कारण कुलदेवीचा आशीर्वाद मिळणं आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या मुलाबाळांसाठी खूप महत्त्वाचा असतो. नवरात्री सुरू झाल्यानंतर आपण पहिल्या दिवशी घटस्थापना करतो, नंतर एक एक दिवस आपली देवीची वेगवेगळी भक्ती किंवा वेगवेगळे विधी करणे सुरू असते. देवीसाठी हवन करणे, वेगवेगळे नैवेद्य दाखवणे, देवीची ओटी भरणे, देवीची तळी भरणे, दुर्गा सप्तशतीचे पठण करणे असे वेगवेगळ्या गोष्टी देवीसाठी आपण करत असतो, जेणेकरून देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळावा, देवीचा वरदहस्त आपल्या मुलाबाळांवर व कुटुंबावर नेहमी राहावा म्हणून देवीसाठी हे वेगवेगळे विधी आपण करत असतो. आता या सगळ्यांमध्ये अजून एक महत्त्वाचा विधी म्हणजे कुमारिका पूजन. कन्यापूजन आपण नवरात्रीमध्ये केले नाही तर नवरात्रीच्या व्रताचे पूर्ण फळ मिळणार नाही किंवा आपलं व्रत अपूर्ण राहिल्यासारखे होईल. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे, तर नवरात्रीमध्ये कन्यापूजन का करावे व कन्यापूजन केल्यामुळे काय होते, हे कन्यापूजन कोणी करावे, याचं महत्त्व काय, कुमारिकांचे वय किती असावं, तसेच आपल्या घरातली एखादी कन्या असेल तर आपण तिला पूजू शकतो का आणि आपण या कन्यांना काय भेटवस्तू द्यावी की जेणेकरून देवी आपल्यावरती प्रसन्न होईल. तर अशी नवरात्रीतल्या कन्यापूजनाबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता दुर्गा देवी असे नक्की लिहा. देवीला आपण माता म्हणतो, प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचा अंश असतो, म्हणून नवरात्रीमध्ये कुमारिकांच किंवा छोट्या मुलींच देवी स्वरूप समजून त्यांचं पूजन केलं जातं, यालाच कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन म्हणतात. आता हे कन्यापूजन नवरात्रीमध्ये नक्की कधी करावं? नवरात्रीतला प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो, त्यामुळे या नऊ दिवसात तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता. तसं तर अष्टमी किंवा नवमी दिवशी जर तुम्ही कन्यापूजन केलं तर ते जास्त प्रभावी मानलं जातं, पण काही स्त्रिया या वर्किंग वुमन असतात आणि तसेही गृहिणी असणाऱ्या स्त्रीला देखील सण म्हटले की भरपूर कामेही असतातच, त्यामुळे तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता. हे कन्यापूजन कोणी करावं? तर स्त्री किंवा पुरुष हे कन्यापूजन करू शकता किंवा जोडीने पण कन्यापूजन करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण ज्या कन्यांचं मुलींचे पूजन करणार असाल त्यांचं वय साधारण दोन ते दहा वर्षांपर्यंत असावं, कारण दोन वर्षाची मुलगी असते तिला कुमारिका म्हणलं जातं आणि सोबतच एक मुलगा म्हणजे बटुक भैरवाचा आपल्याला पूजन करायचं आहे. भैरवाच्या पूजेशिवाय देवीची पूजा पूर्ण होत नाही, म्हणून कन्यापूजन करत असताना आपल्याला एका बटुक भैरवाची म्हणजेच एका छोट्या मुलाला बोलावून त्याचं देखील पूजन करायचं, म्हणजे हे कन्यापूजन खऱ्या अर्थाने पूर्ण होईल. कन्यापूजन केल्यामुळे आपलं दारिद्र्य, दुःख, अनारोग्य नष्ट करणारा, सर्व संकटाचा नाश करणारा, आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी प्रदान करणारं असं हे कन्यापूजनाच व्रत आहे.
त्यामुळे नवरात्रीमध्ये कन्यापूजन अवश्य करा. कन्यापूजन केल्यामुळे आपल्या ज्या काही अडचणी असतील अगदी कौटुंबिक, व्यावसायिक, त्या पण दूर होतील. तुम्हाला सगळ्या त्रासांपासून, अडचणींपासून मुक्ती मिळते, कारण त्या कुमारिकांना आपण साक्षात देवीच रूप मानून त्यांची पूजा करत असतो, त्यांचा मानसन्मान करत असतो आणि हे सर्व आपण त्यांना देवीच रूप मानून करतोय. त्यामुळेच आपल्या ज्या काही समस्या आयुष्यातल्या अडचणी असतात त्या दूर होतात. नवरात्रीतला प्रत्येक दिवस हा देवीच्या पूजनासाठीच समर्पित आहे. त्यामुळे तुम्ही प्रतिपदा ते नवमीपर्यंत आपल्याला जमेल त्या दिवशी कन्यापूजन करू शकता. प्रत्येक दिवशी सुद्धा तुम्ही दररोज एक कन्या पूजू शकता. नवरात्रीतल्या प्रत्येक दिवशी जरी एक एक कन्या पूजली तरी सुद्धा ते खूप जास्त प्रभावी आहे. किंवा मग पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन अशा पद्धतीने नवव्या दिवशी नऊ कन्यांचे तुम्ही पूजन करू शकता. तुम्हाला जमलं तर सप्तमी, अष्टमी किंवा नवमी या दिवशी तुम्ही कन्यापूजन करा आणि नसेल जमत तर तुम्हाला हव्या त्या दिवशी तुम्ही करू शकता. हे कन्यापूजन करण्यासाठी वेळेच पण बंधन नाही. सकाळी किंवा संध्याकाळी पण आपण कन्यापूजन करू शकता. कारण बऱ्याच स्त्रिया ह्या जॉब करतात, नोकरी करतात, त्यामुळे त्यांना शक्य होत नाही, तर त्यांनी संध्याकाळी पण करू शकता. खरं तर आपण काहीही करा पण मनोभावे हे सर्व करण्याला महत्त्व आहे. आपण एखादी गोष्ट किती मनोभावे करतोय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपण किती दिलं आणि काय दिलं यापेक्षा किती मनापासून केलं या सगळ्याला खूप जास्त महत्त्व असणार आहे. जेवढ्या मिळेल तेवढ्या कन्यांना तुम्ही बोलावून आपण त्यांचं पूजन करू शकतो. जर तुम्हाला पाच, सात, नऊ कन्या मिळाल्या तर अतिशय उत्तम. त्यासोबतच एका बटुक भैरवाचे पूजन मात्र करायला विसरू नका. त्याशिवाय कन्यापूजन हे अपूर्ण आहे आणि जरी नाही मिळाल्या कन्या तरीसुद्धा कमीत कमी एक कन्याचे पूजन तुम्ही अवश्य करा. एक कन्या आणि एक बटुक भैरव. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला असतो की आपल्या घरात एक छोटी कन्या आहे तर तिचे पूजन केले तर चालेल का? तर हो, अवश्य चालेल. फक्त तिचं वय दोन ते दहा वर्षापर्यंत असावं. आपल्या जरी कन्येच नवरात्रीमध्ये दररोज पूजन केलं किंवा फक्त एका दिवशी कन्यापूजन म्हणून केलं तरी सुद्धा चालू शकतं. आपण विधिवत कन्यापूजन कसं करायचंय ते तर पाहणारच आहोत, पण किती कुमारिका पूजल्यानंतर तुम्हाला त्याचा काय लाभ होतो हे अगोदर पाहूया. दोन वर्षाची मुलगी ही कुमारिका म्हणून ओळखली जाते. तिचं पूजन केल्यामुळे दारिद्र्य दूर होतं. तीन वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपामध्ये असते. तिचं पूजन केल्यामुळे सुख आणि समृद्धी नांदते. चार वर्षाची कन्या कल्याणी असते. तिचं पूजन केल्यामुळे घराच कल्याण होतं. पाच वर्षाची कन्या रोहिणी रूपामध्ये असते, जी रोगमुक्त ठेवते. त्यानंतर सहा वर्षाची कन्या कालिका रूपामध्ये असते. तीच पूजन केल्यामुळे राजयोग प्राप्ती होते. सात वर्षाची कन्या चंडिका रूपामध्ये असते, ती ऐश्वर्य प्रदान करते. आठ वर्षाची कन्या शांभवी रूपामध्ये असते, तिची पूजा केल्यामुळे विजय प्राप्त होतो. त्यानंतर नऊ वर्षाची कन्या ही दुर्गा देवी रूप मानलं जातं, ती शत्रूचा नाश करते. आणि दहा वर्षाची कन्या सुभद्रा रूपात असते. सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. तर हे झालं किती वर्षाची कन्या पूजल्याने काय लाभ होतो. तर आता आपण एकदम योग्य पद्धतीने आणि विधिवत कन्यापूजन कसं करायचं ते पाहूया.
तर कन्यापूजनासाठी आपल्या घरामध्ये जेव्हा मुली येतात तर साक्षात देवी माता आपल्या घरी येणार असते, म्हणून आपण घरात शांतता ठेवावी, स्वच्छता ठेवावी. ज्या मुलींना आपण बोलावणार असाल त्यांच्याशी आदरपूर्वक आणि प्रेमाने बोलावे. घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. सकाळी किंवा संध्याकाळी कधी पण आपण कन्यांच कुमारिकांचे पूजन करू शकता. एक दिवस अगोदर किंवा सकाळी जाऊन त्या कन्यांना आपण आमंत्रण द्यावं. या कन्या जेव्हा आपल्या घरामध्ये येतील तेव्हा घरातील सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. तुम्ही घंटानाद करू शकता किंवा फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकू शकता. प्रत्यक्ष देवी आपल्या घरामध्ये येत आहे असं समजून आपण त्यांचं स्वागत करा. त्यांना बसण्यासाठी सर्वात आधी आसन द्यायचं आहे. तुम्ही पाठ मांडू शकता किंवा बसण्यासाठी त्यांना एखादी आसन देऊ शकता. आणि त्या कन्यांना एका ओळीमध्ये बसवायचं आहे आणि सगळ्यात आधी पाद्यपूजन करायचं आहे. म्हणजे एका परातीमध्ये त्यांचे पाय आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत आणि घरातील सुवासिनीने आपल्या पदरानं त्यांचे पाय पुसायचे आहेत. त्यानंतर त्यांच्या पायावरती हळदी कुंकू वाहायचं आहे किंवा तुम्ही स्वस्तिक पण काढू शकता. त्यानंतर त्यांना देखील हळदी कुंकू लावायचं आहे. नंतर देवीला ज्या वस्तू आवडतात, वेणी, गजरा, बांगड्या किंवा शृंगाराच्या कोणत्याही वस्तू तुम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून देऊ शकता. तसेच शाळेसाठी लागणाऱ्या वस्तू पण तुम्ही त्यांना भेट म्हणून देऊ शकता. त्यानंतर त्यांना ओवाळायचं आहे. बरेच जण भोजन पण देतात, तर भोजनामध्ये तुम्ही देवीला आवडणारे पदार्थ, पुरी, खीर, शिरा हे पदार्थ तुम्ही त्यांना देऊ शकता किंवा फक्त दूध जरी दिलं ना तरी सुद्धा चालू शकतं. जे मसाला दूध बनवतो ते सुद्धा तुम्ही मुलींना देऊ शकता. देवीला दूध पण अत्यंत प्रिय आहे किंवा आपली इच्छा कशी असेल, आपली परिस्थिती कशी असेल त्यावर सुद्धा अवलंबून असतं. तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, परिस्थितीनुसार तुम्हाला जमेल ते तुम्ही मुलींना, कन्यांना देऊ शकता. एखादं फळ जरी दिलं तरीही चालू शकतं. त्यामध्ये डाळिंब आणि केळी हे दोन फळ देवीला अत्यंत प्रिय आहे. तर डाळिंब, केळं किंवा नारळ यापैकी एखादं फळ सुद्धा तुम्ही त्यांना नक्की द्या, तरी सुद्धा देवी तुमच्यावरती प्रसन्न होईल. आणि यासोबतच आपण अकरा रुपये, एकवीस रुपये किंवा एकशे एक रुपये आपल्याला जशी जमेल तशी दक्षिणा पण द्यावी. या ठिकाणी आपण साक्षात देवीच पूजन करतोय, त्यामुळे तुम्ही मनातल्या मनात एखादा देवीचा मंत्र म्हणू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असा एखादा मंत्र मनातल्या मनामध्ये तुम्ही म्हणू शकता. शेवटी आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही किती पण कन्यांचे पूजन करा, कमीत कमी एक जरी कन्या पूजली तरीही चालू शकतं. फक्त एका बटुक भैरवाच पूजन करायला विसरू नका. तुम्ही एखाद्या छोट्या मुलाला बोलावून तुम्ही त्या बटुक भैरवाच पूजन करू शकता. फक्त त्याच्या पायावरती हळदी कुंकू वाहून आणि त्याला गंधाने नाम ओढून तुम्ही त्यांचं पूजन करायचं आहे. त्याला ओवाळायचं आहे. त्याला तुम्ही एखादी शालेपयोगी भेटवस्तू देऊ शकता. आणि मुलींना तुम्ही देवीला प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की शृंगाराच्या कोणत्याही वस्तू भेटवस्तू म्हणून देऊ शकता. कारण या कन्यांसोबत जर आपण एका मुलाचं म्हणजे बटुक भैरवाच पूजन केलं तर खऱ्या अर्थाने आपलं कन्यापूजन पूर्ण होतं.
त्यामुळे या कुमारिकांबरोबरच तुम्ही एखाद्या मुलाचं बटुक भैरव म्हणून पूजन नक्की करा. अशा पद्धतीने आपण अगदी विधिवत कन्यापूजन केलं तर आपल्यावरती देवी नक्कीच प्रसन्न होते आणि देवीचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. तर नवरात्रीमध्ये अशा पद्धतीने अगदी विधिवत कन्यापूजन नक्की करा. तुमच्यावरती पण देवी नक्कीच प्रसन्न होईल आणि तुम्हालाही देवीचा आशीर्वाद मिळेल. कन्यापूजनाबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओतील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आपला बहुमूल्य वेळ काढून आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनःपूर्वक आभार. धन्यवाद.